नमस्कार. दिव्यत्व, तेज, भव्यता म्हणजे मी असं सांगणारा देव जेव्हा अर्जुन अधिकच खोदून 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 विचारू लागतो, देवा तू नेमका कोण आहेस? ते कळलं की दिव्यत्व म्हणजे तू आहेस, प्रत्येकातलं तेज म्हणजे तू आहेस, भव्यता म्हणजे तू आहे, जिथे जिथे नमन करावं वाटतं ते म्हणजे तू आहेस, हे सगळं कळलं. पण तू नेमका अजून काय काय आहेस? तेव्हा भगवंतांनी खूप सुरेख उत्तर दिले जे 11व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतात कालोस्मी, मी काळ आहे आणि मी संहारक आहे. आता जरा आश्चर्य वाटतं, भगवान श्रीकृष्ण स्थिती, उत्पत्ती आणि लय यातल्या निर्मिकाच्या मध्ये आहे, संचालकाच्या मध्ये आहे. निर्मितीचं काम ब्रह्मदेव करतात, GOD, त्यातल्या ओ हा विष्णूचं काम आहे, जे विष्णूचे अवतार म्हणून भगवान श्रीकृष्ण चालवतात, आणि लयाचं काम शिवाच्याकडे आहे. मग अशा स्थितीत मी संहारक आहे असा ईश्वराचा दावा कितपत खरा वाटतो? ज्यांना संचालन करायला हवं तो संहारक म्हणून जर काम करत असेल तर त्याला काय म्हणावं? आपल्या सगळ्या समोरचा प्रश्न असतो. आणि बहुतेक काही पुरोगामी मंडळी काही प्रश्न विचारत असतात. आता काल आणि संहारक या गोष्टीवर मी बोलणार आहे. बहुतेक पुरोगामी मंडळी एक प्रश्न विचारतात, पुरोगामी पुरोगाणी काय जे लिबरांडू जसे असतील तसे, ज्यांना ईश्वराच्या अस्तित्वावरच शंका निर्माण करायची असते ती मंडळी प्रश्न विचारत असतात की काय तुमचा देव केदारनाथला ढगफुटी होते, तिथं हजारो माणसं मरतात, का वाचवू शकला नाही तुमचा देव? लोक तीर्थयात्रेला जात असतात तेव्हा मरतात, का वाचवू शकत नाही तुमचा देव? तिरुपतीच्या घाटामध्ये अपघात होतात, लोक मरतात, का वाचवत नाही तुमचा देव? मांढरदेवीच्या यात्रेमध्ये चेंगराचेंगरी होते, का वाचवू शकत नाही तुमचा देव? का बरं वाचवत नसावा तुमचा देव? एक लक्षात घ्या, या नैसर्गिक आपत्तींच्या मध्ये येणारे मृत्यू आपल्यासाठी धक्कादायक असू शकतील, आपल्यासाठी वेदनादायक असू शकतील, पण मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य आहे. मृत्यू येणारच आहे. मग मृत्युंजय मंत्र काय आहे? सहज स्वाभाविक आहे. मग तुमचा मृत्युंजय मंत्र काय आहे? सोपा आहे. आता या घटनेचा म्हणजे अशा एखाद्या प्रलयंकारी घटनांच्या मध्ये मरणारी हजारो लोक आणि मृत्युंजय मंत्र आणि ईश्वराचं मी काल आहे असं म्हणणं, मी संहारक असं आहे म्हणणं, हे जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. बऱ्याच गोष्टींचा कसा आपल्या मनामध्ये संभ्रम होत असतो. म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे नाही जाती सवे काम.
ज्याचे मुखी नाम तोची धन्य. आणि तेच जगद्गुरु तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगात म्हणतात, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे हे काम नोहे येऱ्या गबाळ्याचे. म्हणजे एका ठिकाणी जातीसवे काम नाही म्हणायचं, एका ठिकाणी येथे पाहिजे जातीचे म्हणायचं. गडबड वाटते ना? आपण संभ्रमित होतो, कुठली जात हवी आहे, नको आहे, काय करायचं आहे. तसा मृत्युंजय मंत्राने मृत्यू टाळणारा देव आहे का, की मी संहारक म्हणणारा देव आहे? मुळात देव आणि ईश्वर यात फरक करायला शिका. देव म्हणजे मला आपण समजतो तो, मला वाटतो तसा. म्हणजे मला गणपती देव आहे, मला महादेव देव आहे, मला विष्णू देव आहे, आणि ईश्वर जो आहे तो देव ही माझ्या मनातल्या संकल्पनांची गोष्ट आहे. ईश्वर ही एक स्वतंत्र संकल्पना आहे जी अस्तित्वात आहे, जी संचालित करते आहे. त्यामुळे देव आणि ईश्वराच्या मधला एक गडबड काढून टाका. तो एक आहे आणि तो सर्वांच्या मध्ये आहे. एकोहम असं आहे ना, ते सर्वांच्या मध्ये असलेला तो आहे. मग या देवाच्याकडून, या ईश्वराच्याकडून मी संहारक आहे असं म्हणणं आणि मृत्युंजय मंत्र असणं आणि या घटना घडणं, काय गणित आहे जरा नीट समजून घेणं आवश्यक आहे. मृत्युंजय मंत्र काय आहे? मी एका पक्व फळाप्रमाणे जमिनीवर पडणार आहे आणि त्या पक्व फळातलं बीज त्याच मातीतून पुन्हा अंकुराला येणार आहे. त्यामुळं माझ्या या पडण्याचं, पतित होण्याचं, मातीत मिसळण्याचं दुःख मला नाही. बीजरूपी तुची करी पेरणी स्वतःची, उगवेल कणीस ऐश्वर्याचे. मातीत गाडून घेतल्याशिवाय रोपटं तरारून येणार नाहीये. त्यामुळं माझं संपणं याचं मला दुःख नाही आहे. मी माझ्या संपण्याचं स्वागत करतोय. बा मृत्यू, तुझं मी मनपूर्वक स्वागत करतो आहे, मी तुला घाबरत नाही, असं म्हणणं म्हणजे मृत्युंजय होणं. मृत्यूच्या भयावर मिळवलेला विजय म्हणजे मृत्युंजय. मृत्यू टाळणं म्हणजे मृत्युंजय होणं नव्हे. वेडात मराठे वीर दौडले सात, मृत्युंजय. चक्रव्यूह भेदताना अभिमन्यूंनी मृत्यूची चिंता न करता चक्रव्यूहात घुसणं मृत्युंजय. एखाद्या योद्ध्यानं रणांगणात उतरणं मरणाची पर्वा न करता मृत्युंजय. जगण्या मरण्याचा विचार न करता ती कृती करणं म्हणजे मृत्युंजय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मरणं म्हणजे नव्या विकासाचा प्रारंभ आहे ही भावना ज्याच्या मनामध्ये येतो ना तो मृत्युंजय. त्यामुळं मृत्युंजय मंत्र म्हणजे मृत्यू टाळणारा मंत्र असा कोणी समज करून घेऊ नये. देवाने मृत्युंजय मंत्र, ईश्वराने मृत्युंजय मंत्र उगाचच सांगितलेला नाहीये, मृत्यूचं भय टाळण्यासाठी सांगितलेला.
मग ही सुरुवात कुठेतरी करावी लागेल. प्रत्येक जीव जन्माला आला आहे तो संपवावाही लागेल आणि ती संपवण्याची नैसर्गिक कृती कुठे ना कुठेतरी होत असते. मग ती केदारनाथच्या प्रलयात होत असते, ती तीर्थयात्रेच्या बसमध्ये होत असते, ती एखाद्या रेल्वे अपघातात होत असते, अथवा तिरुपतीच्या घाटात होत असते, अथवा समुद्रामध्ये होत असते, पण होत असतेच. ती अशी एक नैसर्गिक कृती आहे जे अंतिम सत्याची तुम्हाला आठवण करून देते असं नाही, तर त्या अंतिम सत्याची प्रचिती करून देते आणि तिथपर्यंत नेऊन तुम्हाला पोहोचवते. म्हणून ईश्वर म्हणतो मी काळ आहे. आलेल्या माणसाला जावं लागणार आहे. नुसती तुमच्या मनात तुमच्या अमरत्वाची कल्पना आणून बघा, एकदा आणून बघा ना. म्हणजे मी असं गृहीत धरतो की मी अमर आहे आणि मी आता कितीही वर्ष जगणार आहे, कितीही वर्ष, वर्षानुवर्ष जगणार आहे. या कल्पनेनेच माझ्या मनात पहिल्यांदा छान भावना येतात, अब मैं क्या मरने वाला नहीं हूं. आणि मग हळूहळू विचार येतो, अरे सोबतची थोडीशी मोठी जातील ना मरून, मी अमर आहे ते नाहीत. आणि जेव्हा माझ्या सोबतची माणसं मरून जातील तेव्हा मी एकटा उरेल नव्या जगात, नव्या दमाच्या माणसांच्या मध्ये, आणि तेव्हा माझं जगणं सुसह्य असेल का? नाही जमायचं. आणि तेव्हा वाटेल मरण यावं. म्हणून पाडगावकरांची एक Kavita छान आहे बघा, येणार असेल मरण तर येऊ द्यावं, येणार असेल मरण तर येऊ द्यावं पाडगावकर म्हणतात, कारण मरणात आयुष्य थांबवण्याची मजा आहे. तुम्ही एखाद्या लग्नाच्या मध्ये गेलात, एका लग्नाकार्यात गेलात आणि त्या लग्नाच्या मध्ये पंचतारांकित हॉटेलात ते लग्न आहे, तिथे तुमच्या निवासासाठी पंचतारांकित खोली केलेली आहे आणि तुम्ही तिथे गेलात संध्याकाळच्या वेळेला 5-6 वाजता ती खोली तुमच्या ताब्यात मिळाली, अत्यंत सुंदर सुगंधी द्रव्याने महकणारी ती खोली, आणि त्या खोलीत तुम्ही थांबलाय, आराम केलाय, लग्न लावलंय, जेवण झालंय, संध्याकाळची वेळ आहे, वराड जायची वेळ आली आहे. आणि त्यावेळेला तुम्ही जर म्हणालात, माझं तुम्ही मनपूर्वक स्वागत केलं होतं येताना, आता माझा विचार असा चाललाय की याच खोलीत राहू, तर तुमचं स्वागत होईल का? ते सांगतील नाही ना जमणार, खोली सोडावी लागेल, कारण खोलीतला निवास हा लग्न लावण्यापुरता होता, आता पुढे नाही. मग तुमची इच्छा असो वा नसो ती खोली सोडावी लागते, नाही सोडली तर तुम्हाला सन्मान मिळत नाही, जावंच लागेल असं सांगितलं जातं. तसं आपल्या आयुष्याचं आहे, जो जावंच लागेल सांगतो ना तो असतो काळ, तो असतो ईश्वर. अर्जुना म्हणूनच मी संहारक सुद्धा आहे हे लक्षात ठेव. नमस्कार.